Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ BP सोबत, जिथे तुम्हाला मिळेल 4.3 टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता: मनमंदिर, Jio BP petroleum, Karad road, Vita. Khanapur मतदारसंघाचे उगवते नेतृत्व संभाजी शेठ पाटील यांनी वाढदिवसानिमित्त रणशिंग फुंकलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजी शेठ पाटील यांनी ताकदीने यंत्रणा सज्ज केली आहे. युवा नेते संभाजी शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक संभाजी शेठ पाटील ताकदीने लढवतील, अशी परिस्थिती सध्या खानापूर मतदारसंघाच्या राजकीय पटलावर दिसून येते. आटपाडी गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक आणि गेल्या काही वर्षांपासून खानापूर मतदारसंघात आपली नव्याने ओळख रुजवणारे धडाकेबाज व्यक्तिमत्व संभाजी शेठ पाटील यांचा 2 जून रोजी वाढदिवस. संभाजी शेठ पाटील यांनी यापूर्वीच वाढदिवस असो किंवा अन्य सामाजिक कार्याच्या माध्यमातून नागरिकांच्या मनावर आपली विशेष छाप सोडली आहे. अशातच खास करून गेल्या 2 वर्षांपासून मतदारसंघातील विविध माध्यमातून नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन संभाजी शेठ पाटील यांनी राजकारणात ताकदीने उतरण्याचे संकेत दिले होते. अशातच सामाजिक कार्याबरोबर सोशल मीडियात देखील तितकेच ॲक्टिव्ह असणाऱ्या संभाजी शेठ पाटील यांना सोशल मीडियातून असंख्य नागरिकांनी भावी आमदार असे संबोधण्यास सुरुवात केली. तर बघता बघता संभाजी शेठ पाटील म्हणजे भावी आमदार अशी जोरदार चर्चा सोशल मीडियात संभाजी शेठ पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने सुरू केली आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाने संभाजी शेठ पाटील यांना काही महिन्यांपूर्वी आमदारकीचे तिकीट देण्याची घोषणा केल्याने संभाजी शेठ पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. परंतु संभाजी शेठ पाटील यांनी राजकीय क्षेत्रात एंट्री न करता सामाजिक कार्यात राहून लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न केला. नुकत्याच पार पडलेल्या खासदारकीच्या निवडणुकीत देखील संभाजी शेठ पाटील यांनी प्रवाहाविरुद्ध जाऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिला आणि मतदारसंघाचे लक्ष वेधून घेतले. तर दुसरीकडे 2 जून रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त संभाजी शेठ समर्थकांनी आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन केले आहे. एकूणच राजकीय पटलावरील हालचाली पाहता संभाजी शेठ पाटील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक नवा चेहरा म्हणून ताकदीने रिंगणात उतरतील असे चित्र जवळजवळ स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत खानापूर मतदारसंघातील दोन्ही युवा नेत्यांसमोर आव्हान निर्माण करण्यासाठी संभाजी शेठ पाटील यांनी आपली यंत्रणा ताकदीने सज्ज केल्याचे चित्र आणि हालचाली सध्या पाहायला मिळत आहेत. खानापूर मतदारसंघातील या उभरत्या युवा नेतृत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.